दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कणकवली नगरपंचायत उद्योजक महिलांची कार्यशाळा. कणकवली नगरपंचायत दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापित कनकसिंधू शहर स्तंभ संघ व टीम फाउंडेशन यांच्या समन्वयाने आयोजित बचत गटातील महिला उद्योजक महिलांची कार्यशाळा कणकवली येथे संपन्न झाली. यावेळी टीम फाउंडेशनचे चंद्रशेखर देशमुख, सचिन मोरे, दीपक टाक, कणकवली नगरपंचायतचे अमोल भोगले, कनक शहर स्तर संघाचे अध्यक्ष सुचिता पालव, सर्व कार्यकारिणी सदस्य, CLC व्यवस्थापक, CRP व बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुरुवातीला टीम फाउंडेशनचे चंद्रशेखर देशमुख यांनी उपस्थित महिलांना टीम फाउंडेशनचे काम, या अभियानातील त्यांचा सहभाग, बाजारपेठ, मार्केटिंग, ॲमेझॉन, फ्लिपकार्टप्रमाणे बचत गट महिला उत्पादन केलेल्या मालाला स्वतंत्र ई-मार्केटिंग प्लॅटफॉर्म कशाप्रकारे उपलब्ध करून दिला जाणार याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच उपस्थित उद्योजक महिलांची उत्पादनाची व मार्केटिंग करणाऱ्या महिलांची नोंदणी करून घेण्यात आली. यावेळी 450पेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल भोगले तर आभार CLC व्यवस्थापिका सिद्धी नलावडे यांनी मानले. No. 1 Nirdhar news, Kankavli.